चकल्या तळून झालेल्या आपल्या, हे बघा किती छान तयार होता, कलरही छान आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत अशा आपल्या साबुदाणा बटाटा चकली तयार होते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला मी आता दाखवते, तिचा कुरकुरीतपणाही दाखवते. हे बघा अगदी खुसखुशीत तयार होते, लगेचच असा चुरा होतो, तुम्हाला आवाजावरून ओळखायला येतच असेल. हे बघा. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे साबुदाणा बटाटा चकली. उन्हाळी वाळवणाला सुरुवात झालेली आहे आपली, तर त्यासाठी आता आपण उपवासाचा पदार्थ साबुदाणा बटाटा चकली सर्वांनाच आवडती, तर त्यासाठी आपण आता आदल्या दिवशीच साबुदाणा भिजवून ठेवणार आहे आणि उद्या आपण चकली बनवणार आहे. तर चला आपण आता साबुदाणा भिजत ठेवूया. तर आपण आता दोन वाट्या साबुदाणा घेणार आहे, एक वाटी आणि अजून एक वाटी, असं दोन वाटी आपण साबुदाणा घेणार आहे आणि पाणी टाकून तो अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आपण आता. स्वच्छ दोन पाण्याने आपण आता साबुदाणा छान धुवून घेतलेला आहे आणि आपण आता साबुदाणा बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि पाच ते सहा तास आपल्याला छान आता हे भिजू द्यायचे, झाकण ठेवून आपण पाच सहा तास भिजू द्यायचे आपल्याला हे साबुदाणा. तर आपण आता झाकण ठेवून पाच सहा तास साईडला करून ठेवू. पाच सहा तास झाले आपला साबुदाणा हे बघा बऱ्यापैकी भिजला गेलेला आहे आणि आपण आता तो थोडा झाकून ठेवू आणि आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता गॅस पेटवू आणि गॅसवर आपल्याला असं थोडंसं मोठं पातेलं ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने आता आपल्याला चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. दोन वाट्या साबुदाणा आहे आपला, तर चार वाट्या पाणी आता कडकडीत उकळून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला तो साबुदाणा भिजवायचा आहे, म्हणजे अजूनच छान भिजल्या जाईल. आपलं पाणी उकळलं आहे, असं कडकडीत पाणी उकळून घ्यायचं आहे आणि आपण आता गॅस बंद करून देऊ. आणि त्या उकळत्या पाण्यामध्ये जो आपण साबुदाणा भिजवून घेतलेला आहे पाच सहा तास तो टाकून घेऊ. साबुदाणा आपण त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकला आहे आणि आपण आता मिक्स करून देऊ आणि झाकण ठेवून देऊ आणि रात्रभर आपल्याला या पाण्यामध्ये तो साबुदाणा छान भिजवायचा आहे आणि मग सकाळी आपण छान छान चकल्या बनवणार आहे. साबुदाणा आपण आता उघडून बघू, रात्रभर भिजत ठेवलेला होता, कशा प्रकारे भिजलेला आहे आपण बघूया. हे बघा छान असा स्मूथ भिजला गेलेला आहे आणि आपण आता कुकरमध्ये इथे चार मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आणि ते आपल्याला उकडून घ्यायचे आणि मग ते त्यामध्ये मिक्स करून आपल्याला छान अशी साबुदाणा बटाटा चकली बनवायची आहे. तर चला आपण आता या बटाटे उकडून घेऊया एकदा.
बटाटे उकडले आपले, चार पाच शिट्ट्या घेतल्या आहे भरपूर. आणि आपण आता बघू, हे बघा छान असे बटाटे आपले उकडले गेलेले, ते थंड होऊ देऊ थोडा वेळ. आणि तोपर्यंत आपण इकडे आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे त्यामध्ये मिक्स करण्यासाठी. तर इथे दीड चमचा जिरे घेतलेले आहे आणि आठ ते दहा मिरच्या आणि मीठ आपण आता मिक्सरमध्ये टाकून घेऊ आणि त्याची एक पेस्ट बनवून घेऊ. मिरच्या, जिरे आणि मीठ. जिरे जर तुमच्याकडे उपवासाला खात नसतील तर स्किप केले तरी चालेल, तरी पण छान अशी रेसिपी तयार होते ही. हे बघा अशी भरड तयार करून घेतलेली आपण आता. आणि बटाटे आपले थंड झालेले ते आता त्याचे सालं काढून आणि किसून घेऊ. तर चला आपण आता बटाट्याचे सालं काढून घेऊ. छान शिजलेले आपले बटाटे हे बघा. बटाट्याचे साल काढून झाले आपले आणि आपण आता किसणीने किसून घेऊ. किसणीने किसल्यामुळे असा एक प्लेन एक सारखा असा किस मिळतो तो, नाही तर मग हाताने असं स्मॅश केलं तर ते एक सारखे मग गठोळे राहता. मग आपल्याला जेव्हा आपण चकली बनवतो त्यावेळेला मग ती व्यवस्थित पडत नाही, तर किसणीनेच किसून घ्यायचे. बटाटा सर्वच आपला किसून झालेले चारही बटाटे आणि त्यावर आपण हे रात्रभर भिजवलेले साबुदाणा टाकून घेऊ आता. आणि त्यावर ही जी आपण हिरवी मिरची आणि जिरे आणि मिठाची जी पेस्ट बनवून घेतलेली भरड ती टाकून घेऊ. तर चला आपण आता हे सर्व मिश्रण एक जीव करून घेऊ आता. तुम्ही हे रात्रभर जे नंतर चार वाट्या कडकडीत गरम पाणी करून आणि ठेवल्यामुळे ना साबुदाणा छान फुलून येतो आणि मग आपल्याला परत आता शिजवण्याची गरज येत नाही. हे बघा दुप्पट तिप्पट असा फुलतो छान. ही टीप आहे, ही तुम्ही नक्की यूज करा. झटपट एकदम छान खुसखुशीत अशा आपल्या चकल्या तयार होतात त्याच्यामुळे. इथं सोऱ्याला आपण तेल लावून घेतले थोडंसं, अगदी काहीतरी, आणि इथे आपलं मिश्रणही तयार आहे. हे बघा अशा प्रकारे आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण आता सोऱ्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि सोऱ्यामध्ये टाकून घेऊ आणि छान छान अशा चकल्या तयार करू. बाहेर उन्हामध्ये प्लॅस्टिक शीट्स टाकलेले आहे, ते खालून वरून छान तापतं आणि मग आपल्या चकल्या छान पटकन अशा हो सुकतात. आणि मी आता तुम्हाला बनवूनही दाखवते.
हे बघा छान छान अशा आपल्या चकल्या तयार होत आहे. अजून एवढं मिश्रण बाकी आहे, भरपूर आहे अजून. ऊन पण भरपूर झालेले आहे, त्याच्यामुळे पटपट पटपट बनवावं लागत आहे. आणि आपण आता सर्व चकल्या बनवून घेऊ आणि दोन दिवस कडकडीत उन्हात तापवून आणि छान कडकडीत वाळल्या का मग तुम्हाला तळून दाखवेल. तर चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा. इकडे आपल्या चकल्या रेडी झालेल्या आहे आणि ते आता पलटी करून दिलेल्या आहे मी, म्हणजे दुसऱ्या साईडने छान सुकल्या जातील आणि मग उद्या तुम्हाला तळून दाखवेल मी. छान छान तयार झालेलं आहे, भरपूर तयार होतं एवढ्या साहित्यामध्ये. आपली साबुदाणा बटाटा चकली हे बघा छान कडकडीत सुकली आहे, दोन दिवस उन्हामध्ये सुकवली आहे आणि आपण आता तेलामध्ये तळून बघू कशा प्रकारे फुलते तेही दाखवते मी तुम्हाला. तेल तापलंय, आपण आता एक एक चकली त्या तेलामध्ये टाकू आणि छान तळून घेऊ. हे बघा तेलात टाकताच किती छान फुलून येत आहे लगेचच, दुप्पट तिप्पट लगेच फुललेले आहे आपल्या चकल्या, बघू शकताय तुम्ही. अशी आलटी पलटी करत आणि तळून घ्यायचे आपल्याला. हे बघा लगेचच तळल्याही गेले आहे. आपण आता तेलातून काढून घेऊ. अजून थोड्याशा तळू आपण आता. साबुदाणा बटाटा चकली आपण तळूनही बघितली. हे बघा किती छान दुप्पट तिप्पट फुलते, अगदी छान तयार होते खुसखुशीत. तुम्हाला हे बघा मी हातावर अशी चुरूनही दाखवते. हे बघा किती क्रंची तयार होते, अगदी खुसखुशीत. आवाजावरून तुम्हाला ओळखायला येतच असेल. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.